लाडक्या बहिणीसाठी पुन्हा सरकारचे एक नवीन त्या ठिकाणी गुड न्यूज, एक खुशखबर लाडक्या बहिणीला आलेले आहे. सत्तावीस डिसेंबर आज तर सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले. महाराष्ट्रात टोटल छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीसही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व महिलांना पैसे जमा झालेले आहेत. हा, किती पैसे जमा झाले तर पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. त्यासोबत एक महत्त्वाचं की आठशे रुपये हे तुम्हाला गॅसचे सुद्धा जमा झालेत. काही महिलांना पंधराशे रुपये गॅसचे सुद्धा जमा झालेले आहेत. ही सुद्धा महत्त्वाची बातमी सगळ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी संपूर्ण डिटेल माहिती की नेमकं आज कोणकोणत्या महिलांना कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झालेत आणि गॅसची जी काय सबसिडी आहे, गॅसची तुम्हाला तीन गॅसची सबसिडी मिळणार आहे. त्या तीन गॅसच्या सबसिडीमध्ये किती महिला त्या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत आणि किती महिलांना पैसे जमा झाले ते सुद्धा सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल पाहूया. ठीक आहे, चला तर बघूया. चला पटकन लाईव्ह होऊन जा आणि काय असतील तुमचे प्रश्न तर कमेंट करा आणि माझा आवाज येतोय का त्याची सुद्धा एक कमेंट करून द्या. सगळ्या महिलांनी एकदा कमेंट करून द्या. ठीक आहे, चला चला माझा आवाज येतोय का ताईंनो दादांनो? येतो असेल तर हो म्हणा. चला, लता आहेत आवळे, आम्हाला एस एम एस येत नाही मग कसे समजणार पैसे आले का? ताई बॅलन्स चेक करा ना, तुमचं पोस्टात असेल तर एकदा बँकेमध्ये जा चेक करा, कारण अशा तुमच्यासारख्या अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत तुमच्यासारख्या ज्यांना मेसेज येत नाहीये <clears throat> किंवा त्यांना आलाच नाहीये पण पैसे आले त्यांना कळतं ना. तुमच्याकडे जर ऑनलाईन पेमेंट करत असाल, जे काही अप्लिकेशन आहेत ऑनलाईनचे त्यावर सुद्धा तुम्ही जे पेमेंट करताय तर कळतं लगेच पैसे आले का नाही. चेक करायचं आपलं मेन बॅलन्स किती आहे, आताच किती. आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, अन्नपूर्णा योजना जी होती, अन्नपूर्णा योजना होती म्हणजे आहे अजून, त्या योजनेत तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा नसेल हरकत नाहीये, तुम्हाला एस एम एस आला असेल नसेल पण तुम्हाला आता ते गॅसचे पैसे आहेत ते मिळायला सुरुवात झाली. तुम्हाला मोफत फ्रीमध्ये जे तीन गॅस वर्षभरामध्ये मिळणार आहेत त्याचे पैसे, त्याचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ती सबसिडी महिलांना यायला सुरुवात झालेली आहे. त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दाखवतो. काही महिलांना मी सांगितलं ना आठशे आलेत, काही महिलांना पंधराशे रुपये आलेत. येणं अपेक्षित तो आठशे तीस रुपये, पण <clears throat> जो काय त्या ठिकाणी गॅसची जी काही किंमत असेल त्याच्यानुसार तुम्हाला जी सबसिडी मिळत असते. मग काही महिलांना आठशे आलेत, काही महिलांना पंधराशे. आता पंधराशे आले म्हणजे हे दोन गॅसचे आले समजून घ्यायचे. राहिलेल्या तिसऱ्या गॅसमध्ये तुमचे एक्स्ट्रा अजून पैसे येतील. एकूण तुम्हाला तीन गॅसचे जे पैसे ते मिळणार आहे. आणि काही महिलांना आज आलेत. टोटल आता संपूर्ण संपूर्ण छत्तीस जिल्ह्यात पैसे आले. तुम्हाला जर अजूनही पैसे आले नसतील काळजी करू नका. आज सत्तावीस तारीख आहे, उद्या अठ्ठावीस आहे, एकोणतीस आहे, तीस आहे आणि एकतीस, म्हणजे डिसेंबर महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंतच सगळ्या सगळ्या महिलांना पैसे येणार. माझा आवाज येतो का एक कमेंट द्या, मी स्वतः चेक करतो एक सेकंड. हा चला एकदा चेक करतो मी, आवाज येतोय का माझा, मग आपण बोलूया.
एकदा चेक करतो मी, आवाज येतोय का?
ठीक आहे, डन आहे, ओके ठीक.
चला हो आहे, okay okay Kunal, okay welcome welcome दादा welcome. चला <clears throat> ठीक. आज सत्तावीस तारीख आहे. सरासरी छत्तीस जिल्हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे आले. ज्या महिलांना आले नव्हते, ठाण्यात अनेक महिला होत्या ज्यांच्या कमेंट होत्या, ठाणे पूर्ण आले, सोलापूर आले, ठीक आहे. ज्या ज्या महिला होत्या पुणे, ठाणे, सोलापूर पैसे आले नाही, नाशिक सगळ्यांचे पैसे आले, छत्तीस जिल्हे. आता ज्या कोणी राहिल्या असतील महिला कमेंट करणार की पैसे आले नाहीत. बघा मला गेल्या महिन्याचे गॅसचे पैसे आले नाहीत. बघा गेल्या महिन्याचे नाही, तुम्हाला हे वर्षभरामध्ये पैसे येणार आहेत. कधी कधी काय होतं तुम्हाला चार महिने सुद्धा पैसे येऊ शकतात, कारण हे तुम्हाला लगेच पैसे देणार का, हे वर्षभराचे. मग तीन महिन्यात एकदा, चार महिन्यात एकदा असं सुद्धा करू शकतात. परंतु आता तुम्हाला एक साधारणतः एक चोवीस तारखेपासून गॅसचे सुद्धा आठशे रुपये, पाचशे रुपये, तीनशे रुपये, पंधराशे रुपये हे जमा होत आहेत. आणि मेसेज कसा येतो तुम्हाला पैसे जमा झाले ते पण दाखवतो मी, कशा प्रकारे तुम्हाला एस एम एस येतोय. तसा आला तर समजायचे हे पैसे आपले गॅसचे जमा झालेले. कशाचे? गॅसचे पैसे तुमचे जमा झाले. बघा इथं तुम्हाला आज काही महिलांना पैसे मिळाले, हे तुमचे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे ते दाखवतो इथे, एक सेकंद. हा बघा किती जमा झाले, पंधराशे रुपये जमा झाले. कशाचे बाबांनो? बघा मुख्यमंत्री दिसतंय का? हा टोटल त्यांचं जे काय बॅलन्स असेल ते. आणि बँक ऑफ बडोदामध्ये तारीख किती आहे, सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. पुढचा स्क्रीनशॉट बघूया. हा किती तारीख आहे, सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. त्याची पोस्टाची बँक असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किती आले, पंधराशे रुपये जमा झालेले. त्यासोबत दुसरे तुम्हाला गॅसचे संपूर्ण प्रूफसह दाखवतो. आणि फक्त तुम्ही कमेंट करा तुमचा जिल्हा कुठला आहे आणि गॅसचे पैसे आले तर किती आलेले, कारण काही महिलांना तीनशे रुपये आले. चला न्यू ट्रान्सफरला सुद्धा मिळणार आहेत, काळजी करू नका, फक्त ट्रान्सफर करून घ्या. त्याच्या संदर्भात नवीन वर्षामध्ये नवीन प्रसिद्धी पत्रक असेल. आता टोटल आपले छत्तीस जिल्हे, या टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये आज जे पैसे ते सगळ्या महिलांचे आले. छत्तीसशे छत्तीस जे काय म्हणतात गुंजुळे, त्याच्या प्रकारे छत्तीसही जिल्ह्यामध्ये आज महिलांना पैसे जमा झालेले आहेत टोटल. आता काही यदा कदाचित त्यांचं आधार सीडिंग नसेल, ठीक आहे, अजून काही प्रॉब्लेम असेल तर त्यांचे पैसे आले नसतील तर उद्या परवा तेरवा एकतीस डिसेंबर पर्यंत, म्हणजे जे काय थर्टी फर्स्ट आहे एकतीस डिसेंबर नवीन वर्षाच्या आतमध्ये येणार आहेत. आणि नवीन वर्षाला खूप त्या ठिकाणी पुन्हा लाडक्या बहिणीला नवीन गिफ्ट असणार आहे. बघा दादा फॉर्म रिजेक्टचा मेसेज आला आहे, काय करावं? एक कमेंट करा. मंगल आहेत, कधी आलेला एस एम एस तुम्हाला फॉर्म रिजेक्टचा एस एम एस कधी आला कमेंट करा पटकन दिवशी. गॅसचे पैसे आले नाहीयेत, एकदाही आले नाही. स्वाती पाटील सांगतोय मी, सांगतो त्या तुम्हाला प्रूफसह दाखवतोय आणि सांगतो कधी येणार आहेत. चार चार दिवस झाले ट्रान्सफर करून. ओके ओके ठीक, येतील, काळजी करू. जन्मतारीख चुकली आहे, ओके ओके. मग तुम्हाला तुम्ही आता परत एक कमेंट करा मंगल, की तुम्ही त्या लाडक्या बहिणी जो फॉर्म भरलाय तर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपहून भरलाय की नवीन वेबसाईटहून भरलेला आहे का कुठे जाऊन भरलाय, एकदा कमेंट करा. तिथं तुम्हाला एडिटचं ऑप्शन आले का त्याची सुद्धा एक कमेंट करून द्या. जन्मतारीख चुकली तुमची, कमेंट करा एक की तुम्ही तिथं एडिटचं ऑप्शन आले का तुम्हाला.
चला दाखवतो पुढचा स्क्रीनशॉट तुम्हाला, एक सेकंद वाट बघा. ठीक आहे, हा हा एक तुमचा आजचा स्क्रीनशॉट आहे. किती आले? पंधराशे रुपये, पंधराशे पंधराशे सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. दुसरा एक, हा हा एक स्क्रीनशॉट आहे. किती पैसे आहेत बाबांनो? पंधराशे रुपये. कधी आले? तेरा सोळा. ठीक आहे, सत्तावीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे त्या ठिकाणी <clears throat> दुपारी एक वाजता आलेले त्यांना. त्याच्यानंतर इथं बघा पुढचा एक दाखवतो तुम्हाला, गॅसचे संपूर्ण दाखवतो, डिटेल आहे संपूर्ण, काळजी करू नका. आधी पहिले हे बघू द्या, आज पैसे आलेले सगळे छत्तीसचे छत्तीस जिल्ह्यात पैसे आले. ठीक आहे, ठाणे, मुंबई ठाणेमध्ये आलेले आहेत सोळा बावीस म्हणजे चार वाजून बावीस मिनिटांना यांना पैसे आलेत. सत्तावीस बारा दोन हजार चोवीस आजची तारीख आहे. घेतो तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय. सर गॅसचे पैसे नाही आहेत, ठीक आहे सांगतो मी तुम्हाला, निशा सांगतोय. गॅ आचारसंहिता लागली त्या दिवशी रिजेक्टचा मेसेज आला, इतक्या दिवस रिजेक्टचा मेसेज आला का? ठीक आहे, तुम्हाला एक नंबर जो त्या ठिकाणी कंप्लेंट नंबर आहे त्याच्यावर एकदा कॉल करा, सांगतो मी तुम्हाला कोणताही कंप्लेंट. हे अगोदर घेतले बघा, आज पंच्याऐंशी लाख महिला आहेत, तर टोटल संपूर्ण छत्तीस जिल्हे झाले, कन्फर्म झाले सगळे, सगळ्या जिल्ह्यात आले. फक्त घरकुल संदर्भात महत्वाचे अपडेट आहे. घरकुल घरकुल संदर्भात महत्वाचे अपडेट कुठले आहे की वीस लाख घरकुल येणार आहे. तुम्ही दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार वीस, एकवीस, बावीस कधीतरी फॉर्म भरला होता घरकुलासाठी आणि तो रिजेक्ट झाला होता किंवा तुम्हाला घरकुल नाही मिळालं आणि तुमच्या जागी ग्रामपंचायतमध्ये दुसऱ्यालाच कोणाला तरी नाव आलं, असं झालंय का? कमेंट करा एक दिवस. आणि घरकुला संदर्भात नवीन फॉर्म कसा भरायचा ते पण सांगणार आहे, काळजी करू नका. चला ओंकार आहेत आमचे पंधराशे आले, ओंकार उद्या येतील, काळजी करू नको, उद्या तुम्हाला पैसे येतील. हा आता फक्त उद्याच्याला यांनाच येणार ज्यांना काही कारणास्तव मिळालं नाही, अशा सगळ्या महिला आहेत. चला संतोष दादा येतील. चला संगीता आहेत, दादा गॅसचे पैसे नाही आले, दाखवतो मी तुम्हाला कधी येणार ते पण सांगणार आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. चला मला पंधराशे आले मग विनय, ओके welcome. चला आमचे पंधराशे येतील. आशू दादा हो झालाय, ओके ओके ठीक आहे. चला तीन हजार रुपये. आता बघा काही महिला असतील याच्यात, जशा आतापर्यंत आज राहिल्यात तशा अजून महिला राहिल्यात ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेत कधी ऑक्टोबरमध्ये, पैसे भरले नाही. परंतु काही महिला अशा सुद्धा आहेत त्यांना अजून सात हजार पाचशे आले होते पण पुढचे आलेच नाही, त्यांना किती येणार आहे? तीन हजार रुपये. कधी येणार आहे? संक्रांतच्या अगोदर. जर एकतीस डिसेंबर पर्यंत नाही आलं तर समजायचं संक्रांत आपली गोड होणार आहे, पुन्हा आपल्याला हे पंधराशे ते पंधराशे दीड हजार येणार आहे. कोणासाठी? ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी सहावा आणि सातवा हप्ता येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं, आता अशा काही महिला आहेत ज्या महिला आतापर्यंत दोन कोटी सत्तेचाळीस लाख पर्यंत महिला आहेत, त्यांना पैसे जमा झाले किंवा पाठवलेत, काही कारणास्तव आले, काळजी करू नका. अप्रुव्हल फॉर्म आहेत कधीचे येथे आचारसंहिता लागवायच्या काही दिवस, दोन दिवस तीन दिवस अगोदर यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते, मग यांना अजून पण पैसे नाही, चोवीस नाही, पंचवीस नाही, सव्वीस नाही, आज सत्तावीस, आज पैसे आले नाही. मग यांना पैसे कधी येणार आहेत? तर यांना एकतीस डिसेंबर पर्यंत जर आले नाही तर त्यांना संक्रांतला सहा हजार रुपये येणार आहेत. दहा, अकरा, बारा आणि तेरा जानेवारी पर्यंत त्यांना पैसे येतील पुढची संक्रांतसाठी.
चौदा तारखेला संक्रांत आहे. कार्तिक म्हणताय माझी लाडकी बहीण योजना पैसे मिळाल्यावर मिळणार, डिसेंबर पंधराशे आहे, बीड महाराष्ट्र. ओके ओके, चला welcome welcome. चला पुढचं. हा, सर्व सर्वांचे एकत्रित पैसे येणार आहेत. आता इथं तुमचं आलं गॅस. आता ह्या गॅसचं दाखवतो तुम्हाला पैसे कुठं जमा झाले. बघा, तीन गॅस सिलेंडर जे आहेत, किती हे हे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहेत ना. आता महिलांना पंधराशे रुपये आलेत आणि तो मेसेज कसा आला तुम्हाला पैसे जमा होण्याचा तो दाखवतो बघा. पंधराशे, हा आठ किती येणार आहे तुम्हाला चोवीसशे नव्वद. काही महिलांना आठशे, तीनशे, आठशे सोळा, सतरा आणि पंधराशे आले. आता पंधराशे कोणत्या स्क्रीनशॉट दाखवतो, एक सेकंद एक सेकंद, पंधराशेचा स्क्रीनशॉट मला बघू द्या एकदा. हा, अभ्युदय बँक आहे त्यांची. कुठली बँक आहे? अभ्युदय बँक आहे. हा आहे तुमचा गॅसचे पंधराशे रुपये आले त्याचा स्क्रीनशॉट आहे. काय बाबांनो, your account with us is credited with L P G subsidy amounting to किती रे बाबांनो, पंधराशे रुपये. कुठली बँक आहे यांची? अभ्युदय बँक आहे. किती पैसे आले त्यांना? पंधराशे. आणि हे कशाचे पैसे तुमचे? गॅस सबसिडीचे पैसे आहेत. आता वरचं इथं काय त्यांचा स्क्रीनशॉट आता मोठा खोडलेला इथं, त्यांचं बॅटरीचं मोबाईलचं जे काय होतं ते इकडं होतं सगळं, ठीक आहे. तर हे पैसे त्यांना पंधराशे रुपये जमा झालेत, एल पी जी गॅस सबसिडीचे पैसे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा असा जर मेसेज आला असेल your account with is credited with L P G subsidy amounting to, तर ते समजायचं तीनशे असतील, पाचशे असतील, आठशे असतील, आठशे सोळा, आठशे सतरा, पाचशे तीस असतील, ठीक आहे. तीनशे रुपयाच्या वरच असतील, तीनशे रुपयापेक्षा कमी एक रुपया नसणार, एवढं लक्षात ठेवा. मग ते समजायचं की हे आपल्याला गॅसची सबसिडीचे पैसे जमा झालेले आहेत. आणि जर पंधराशे जसे असे आले असतील तर समजायचं एल पी जी सबसिडी असेल किंवा दुसरं तुमची जी असेल सबसिडी ती असेल. असा जर मेसेज असेल सबसिडीचा तर समजायचं हे आपल्याला लाडक्या बहिणीचे नाही आले, तर हे आपल्याला गॅसचे पैसे आले. लाडक्या बहिणीचे तुम्हाला तर पंधराशे येतील, त्याच्यात काही काळजी नाही ज्यांना नाही मिळाल त्यांना. चला, नगरपालिकेत फॉर्म भरला होता का? एकदा ताई तिथं जाऊन चेक करा किंवा जो नंबर बघा. आता नवीन फॉर्म भरायला सुरुवात होईल कधी? मंत्रिमंडळ निर्णय घेतील, तारीख ठरवतील. कारण ज्या महिला होत्या ज्यांचं वय वर्षे वीस वर्ष होतं, चार महिने पाच महिने किंवा वीस वर्ष अकरा महिने, वीस वर्ष बारा महिने सुरू होता, म्हणजे बा एकवीस वर्ष कंप्लीट होण्यासाठी. आणि या आपल्या योजनेसाठी तुमचं वय वर्षे एकवीस कंप्लीट पाहिजे. त्या महिला आहेत तर त्या सुद्धा साधारणतः एक दीड लाख दोन लाख प्लस महिला आहेत, जास्त असतील सांगता येत नाही. तर त्या महिला सुद्धा नव्याने फॉर्म भरायचा. मग तुम्हाला नव्याने फॉर्म भरायसाठी संधी देतील किंवा या अगोदर आचारसंहितेत राज्याच्या ज्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे म्हटल्या होत्या, त्या म्हटल्या होत्या की त्या ठिकाणी काय होणार आहे लक्षात असू द्या. त्यांचं म्हणणं आहे आदिती तटकरेचं की ज्या महिला या ठिकाणी फॉर्म भरायच्या किंवा ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय पण त्यांनी जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय, अशा ज्या कुठल्या महिला आहेत ना, तर त्या महिलांना जे पैसे आहेत तर ते महिलांचे पैसे त्यांना जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला ज्या महिन्यात तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल त्याच महिन्यात तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, हा काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. आणि जर तुमचा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय आणि मग तुमचे नंतर पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं ताईनो दादानो, काळजी करू नका, मग तुम्हाला नव्याने फॉर्म भराय भरावा लागेल. पण सध्याच्याला तुम्हाला नव्याने फॉर्म भरायची अजिबात त्या ठिकाणी आवश्यकता नाही. ठीक आहे, चला अजून काय कमेंट असेल पटकन दिवशी कमेंट करून घ्या, काळजी करू नका. हा स्क्रीनशॉट तुमचा त्या ठिकाणी कशासाठी आहे, हे तुमचं एल पी जी किंवा गॅसची जी सबसिडी सरकार तुम्हाला जमा करणार आहे वर्षाला तीन गॅस, त्याची सबसिडी आहे आणि हे तुम्हाला त्याचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे काळजी अजिबात करायची आवश्यकता नाही. आवाज ओके ओके, चला मला आले नाही म्हणतात. चला ज्यांना पैसे आले नाही तुमचा जिल्हा आणि तुम्हाला जर गॅसचे आले असेल तर किती पैसे आले त्याच्या संदर्भात सुद्धा एक कमेंट सगळ्यांनी करून द्यायची पटकन दिवशी. हा, आणि रिजेक्ट जे आहेत तर अनेक महिला आहेत, साधारणतः एक दीड लाख दोन लाख पर्यंत महिला आहेत ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर त्या महिलांनी सुद्धा कमेंट करायची आहे. हा, आणि लाईक करून द्यायचं, लाईक करत नाही तुम्ही, किती जण लाईक आहे बघा इथं, फक्त अठरा महिलांनी लाईक केलं, त्यामुळे सगळ्या सगळ्या महिलांनी पटकन लाईक करायचंय. आता तुम्हाला सांगले गॅसचे पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली, काही महिला जमा झाले, तर पन्नास लक्ष महिला आहेत, म्हणजे पन्नास लाख महिला आहेत आणि त्यात अजून दोन लाख महिलांची भर पडली, म्हणजे बावन्न लाख महिला आहेत. या महिलांना काय झालेलं आहे, पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जमा झालेत का पैसे त्याचे सुद्धा मेसेज बघा, आणि मेसेज नसा आला तर तुमच्या अकाउंटवर जो पैसे येतात त्याचा मेसेज येतो टेक्स्ट, तो चेक करा, तिथं सबसिडी हा शब्द प्रयोग आहे का, जर असेल तर कळा की तुमचे पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता नवीन फॉर्मच्या संदर्भात महत्वाची अपडेट अशी आहे की ज्या कुठल्या महिला असतील ज्यांना नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला नवीन फॉर्म सध्या भरता येत नाही. अंगणवाडी सेवेकडे सुद्धा आता जायची आवश्यकता नाही, कारण फॉर्मच भरता येत नाहीये. त्या अंगणवाडी सेविकेला बिचारीला अजून सुद्धा माहिती नाही. त्यामुळे नवीन फॉर्म भरायला आता त्या ठिकाणी ज्यावेळेस मंत्रिमंडळाची त्यांची बैठक होईल त्या मंत्रिमंडळावर ठरवतील ती की नवीन महिला ज्या आहेत ज्यांचं वय वर्ष एकवीस कंप्लीट झालंय, ठीक आहे, ज्या महिला आहेत ज्यांचं त्या ठिकाणी पासष्ट वर्ष कंप्लीट झालंय, मग त्या महिलांचे पैसे बंद करायचेत का आणि नव्याने फॉर्म भरायला संधी द्यायची का, अनेक प्रश्न आहेत, तर ते सुद्धा त्या ठिकाणी सॉल्व्ह होतील. नाशिक पंधराशे रुपये आले दादा, धन्यवाद. चला ऋतू आहेत जेव्हा त्या नाशिकचे पंधराशे आले, welcome ताई, चला welcome. बघा नाशिकवाले आले, ठाणेवाले आले, सोलापूरचे सुद्धा आले. सर आज एक बजे पंधराशे रुपये आहे, thank you. चला आश्मा शेख आहे, thank you म्हणता, welcome ताई, चला welcome. नवीन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे का, काळजी करू नका ताई, नवीन फॉर्म तुम्हाला भरायला मिळेल. एक नवीन वर्षामध्ये नवीन फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. काही कारणामुळे अजून सुद्धा लाखो महिला आहेत, लाखो ताई आहेत, लाखो माता बहीण आहेत ज्यांना फॉर्म भरता आला नाही, ज्यांचं बँक अकाउंट नव्हतं, काही असतील त्यांच्याकडे डॉक्युमेंट नव्हते, काहीकडे त्यांचं रेशन कार्डवर नावच नव्हतं, उत्पन्नाचा दाखला त्यांचा निघलाच नाहीये, अनेक कारण होते. तर नवीन वर्षात तुम्हाला नव्याने संधी दिली जाणार आहे, काळजी अजिबात करू नका. नाशिक आले, चला मला गॅसचे आलेत म्हणतात शीतल पवार आहे, गॅसचे पैसे आले नाहीत रायगड जिल्ह्यातून. ठीक आहे, शीतलता येऊन जातील, काळजी करू नका. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा गॅसचे पैसे जमा झाले, तुम्हाला सुद्धा होतील. चोवीस तारखेपासून सुरू झालेलं आहे गॅसचे सुद्धा पैसे यायला. फक्त जो तुम्हाला मेसेज गॅसचा दाखवलाय तसा जर असेल तर समजायचं तुम्हाला सुद्धा गॅसचे पैसे जमा होणार आहे. बघा इथं अप्रुव्हल दाखवलेलं आहे. आणि अन्नपूर्णा योजनेचा ज्या ज्या महिलांना एस एम एस आला होता माग कधी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये किंवा ऑगस्टमध्ये आला असेल तर त्या महिलाने काय आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली त्या महिलांना सुद्धा. आता काहीच असं म्हणणं आहे की सर आम्ही फक्त लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय मग आम्हाला पैसे येतील का? तुम्ही अन्नपूर्णेचा फॉर्म भरला नसेल तरी चालतं, तुम्ही उज्ज्वलाचा फॉर्म नाही भरला तरी चालतं, मग तुम्हाला पैसे केवळ लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुम्ही गॅस तुमची जी रेग्युलर आहे तुम्ही तुमचा गॅस घ्या, तुम्हाला सरकार पैसे जमा करणार तीन गॅसचे, एक दोन तीन गॅस वर्षामध्ये तीन गॅसचे पैसे जमा होणार आहे. आता ही एकदाच होणार आहे का बाबांनो? तर दरवर्षी वर्षभरामध्ये तुम्हाला तीन गॅसचे पैसे मिळणार, दर प्रतिवर्षी तीन गॅसचे पैसे. आणि चोवीसशे नव्वद येतील, कधी चोवीसशे येतील, कधी तेवीसशे तीस रुपये येतील, कधी तेवीसशे चाळीस रुपये येतील. ठीक आहे, जशी गॅसची किंमत असेल त्याप्रमाणे तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. सत्तावीस डिसेंबर टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये तुमचे सगळे पैसे जमा झाले. आठशे प्रमाणे तुम्हाला गॅसचे सुद्धा पैसे आले. काही महिलांना त्या ठिकाणी आठशे पन्नास रुपयाप्रमाणे पैसे जमा झालेत, काही महिलांना सातशे पंच्याहत्तर रुपयाप्रमाणे पैसे जमा झालेत. तर पटकन दिवशी सगळ्या महिलांना व्हिडिओ लाईक करायचा आहे. बघा लाईक करत नाही तुम्ही, लाईक करून द्यायचा आहे. फक्त चोवीस महिला आहेत, दोनशे अठ्ठावीस तीस महिला लाईव्ह आहेत आणि फक्त चोवीस महिलांनी ताईने दादानी लाईक केले. लाईक सुद्धा करायचंय. तुमचे सगळे जे ग्रुप असतील, व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, गावातले ग्रुप असतील, ज्यांच्याशी तुम्ही विचार करतात बोलतायत, सगळ्या ओळखीच्या ताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. अंगणवाडी सेविका काहीच सांगत नाही दादा. ओके ओके, अंगणवाडी सेविका सध्या काही त्यांनाच माहिती नाही ताई, माहिती असेल त्यांनी माहिती दिली असती, त्यांच्याकडे माहिती आली तर देतील ते, त्यांना अजून काही माहिती आली नाही सरकारकडून, नक्की मिळेल. चला, सुनीता पाटील, मासी मासिक सुनीता पाटील एकही रुपया आलेला नाहीये अजून. पोस्ट बँक सीडिंग सगळं ओके आहे तरी पैसे आले नाही. ताई अजून पैसे येणं बंद झालं नाहीये. पैसे चोवीस पंचवीस सव्वीस आज सत्तावीस आहे, उद्या अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस पर्यंत पैसे येत राहणार आहेत. सरकारचे पैसे संपले आहे का? एम आर इंडिया म्हणते ओके welcome दादा, पैसे नाही संपले, येऊन जातील. शिक्षकाच्या पेमेंट राहत लाडक्या बहिणीमुळं, शिक्षक शिक्षकाच्या पेमेंट अजून पाच सहा दिवसांनी होतील. चला लाडक्या बहिणीच्या आधीवर पेमेंट झालंय, मग शिक्षकांचं. सर माझी कमेंट वाचत नाहीत, कोण आहे? वेनपुरे, बघा बघतो वेनपुरे तुमची कमेंट बघतो कुठे. चला एकदा घेतो तुमची कमेंट. वेनपुरेंची कोणती कमेंट आहे? वेनपुरे बघू द्या एकदा काय कमेंट बेनपुरेचे. हा सर मला चार हजार पाचशे आले, सप्टेंबर कधी पन पंधराशे, हा म्हणजे चार हजार पाचशे आले तुमचे राहिलेत का अजून पंधराशेचे, तर तुम्हाला ते सुद्धा येतील. एक एकतीस डिसेंबर पर्यंत येतील पैसे, काळजी करू नका. आणि फक्त आपल्या व्हिडिओला लाईक करत नाहीत, लाईक करून देत जा आणि शेअर तुम्ही अजिबात करत नाहीत तर सगळ्या महिलांपर्यंत ताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण गॅसचे पैसे जमा झालेत, त्याच्यासोबत तुम्हाला वीस लाख घरकुल आहे ते सुद्धा फॉर्म भरले असतील तर काळजी करू नका, पैसे जमा होतील. किंवा जी काय सबसिडी, जे काय अनुदान तुम्हाला घरासाठी मिळतं ते सुद्धा मिळणार आहे. आणि नव्याने फॉर्म भरायला सुद्धा संधी आहे, तो कसा भरायचा त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेणार. चला, नारी शक्ती दूत ॲप ओपन होत, ते बंद झालंय, पूर्णपणे बंद झालं नारी शक्ती दूत ॲप, ते जमा झाले आता. चला, सविता गवई आहेत, पुणे, गॅसचे पैसे आले नाही बघा, सगळ्यांना येतील. तुम्हाला जो स्क्रीनशॉट दाखवला असा जर तुम्हाला मेसेज आला तर समजायचे हे पैसे आपल्याला कशाचे आहेत, तर गॅसचे आले. बघा इथं सबसिडी नावाचा प्रयोग दिसतोय का, your account with us in credited with L P G subsidy amounting to पंधराशे. असं जर तुम्हाला आलं असेल तर समजायचं त्या ठिकाणी तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. ओके, अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्यासोबत आपली पोलीस भरती टेस्ट सिरीज आहे, एमपीएससीची टेस्ट सिरीज आहे, आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, सगळ्यांनी डाउनलोड करून घ्या. या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, चला चेतन चिखले म्हणतोय माझे आले नाही सर. ओके चेतन दादा येऊन जातील. चला एकतीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात सुद्धा पैसे येऊन जातील. चला, घरा ललित लतिका आहेत, घराचे फॉर्म कुठं भरायचे सांगतो मी तुम्हाला. आपल्या टेलिग्राम जॉईन करा, तिथं फॉर्मचा संपूर्ण टाकतो, कसा भरायचा काय वन बाय वन संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती देतो. ओके चला.